हे सूर्यफुलासारखं दिसणारं डुबलीकेट सूर्यफूल. आणि हे बघा, हे आमच्याकडे हे एवढं एक झाड आहे आणि हिच्यात उन्हाळ्यात याला हिच्यावर मधमाशा बनवून त्याचं खाद्य आणि पोळीमधलं हे मध तयार करतात. आणि हे सूर्यफूल आमच्याकडे एकच आहे आणि किती मोठं झाड बघा. आणि हे सूर्यफूल तर नाही आहे, सूर्यफूल सारखंच दिसणार डुप्लिकेट सूर्यफूल आहे. आणि हे नाही का देवाला पण चालतं. तिच्या हिच्या ह्या सूर्यफूलमध्ये बिया निघत नाही, फक्त देवाला चालणार हे. आणि नाही का हे बघा, हे पण निसर्गाचे कलर हे बघा, हे फुल हे नाही का जास्वंद. आणि लय मोठे आमच्याकडे खूप सारे प्रकारचे फुलं आहे. आमच्या केळाच्या बगीच्यामध्ये त्याला जास्त पाणी चाललं म्हणून तिकडचे थोडं थोडं जाऊन गेलं, पण इकडच्या सर्व हिरवगार आहे. कसं काय हिरवगार राहतं काय माहीत. आणि हे बघा, हे झाड माझ्यापेक्षा किती उंच झालेलं आहे. आमच्याकडे एवढं मोठं झाड एक पण आहे आणि याला किती मोठे काय फुटलेले आहे. हे बघा, ही एक काही सूर्यफूल सारखं दिसणार आहे. तुम्हाला वाटतं हे सूर्यफुलाचे, पण सूर्यफूल सारखं दिसणार आहे, डुप्लिकेट सूर्यफूल. आणि हे नाही का इतकं भारी दिसतंय, बघा किती भारी दिसतंय, सुंदर. इकडे बघू शकता किती भारी दिसतंय. आणि हिच्या इथं मध माशा बसून त्यांचं हे काढून देतात आणि त्यांना तिकडं हे भेटतं. आणि हे बघा, हे इथं सूर्यफूलचं झाड आहे आणि इथं सूर्यफूल मोठं मोठं सूर्यफूल आहे. खाली होतो म्हणून आम्ही थोडं आमच्या हातात पुरत नाही, हे झाकणाने काढ लागते आम्हाला थोडे थोडे. ते तिकडे आमच्या चिकूच्या बगीच्यामध्ये आणि तिच्यात प्राण्याचे आवाज येतात. आणि हे झाड इतकं हिरवगार कसं काय आम्हाला हेच काय नाही. आणि त्याचं खोड बघू शकता तुम्ही इकडं, केवढं मोठं खोड झालेलं आहे. असं वाटतंय जळणार नाही इतक्या पटकन, पण इकडचं कसं काय झालं काय माहित थोडंसं. आणि याला आम्ही तोडून टाकतो, याला हे तोडून टाकतो. आणि हे तोडायला पण खूप सोपं जातं. ते फुलाचं फक्त असं केलं की लगेच फुल बाहेर पडतं. बघा इतकं तुटत, याच्या मोठी साईज तुटत नाही. आणि आम्हाला हे सूर्यफूलचं झाड खूप सारा खूप आवडलं. तुम्हाला कसं तुम्हाला आवडलं का हे कमेंटमध्ये नक्की लिहा. तुम्ही जर व्हिडिओ नवीन पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.